काला तुम्ही करा, आम्ही काय करा म्हणते, असं करा, काला आम्हाला करू द्या, काल्याचा प्रसाद वाटण्याचा हक्क तुमचा. ठीक आहे, देव खुश झाले. एवढा काला केला, त्या कालाचा प्रसाद द्या आणि देण्याचा हक्क कोणाचा? देवाचा. प्रसाद देतो देव, म्हणून त्याच्याकरता काला करीती संतजन सवे त्यांच्या नारायण, पण वाटी आपुल्या निज हस्ते. काय म्हणू लागले?
वाटी आपुल्या निज हस्ते, आ वाटी आपुल्या निज हस्ते, आ
वाटे आपुल्या निज हस्ते,
वाटे आपुल्या निज हस्ते, वाटी आपुल्या निज, वाटी आपुल्या निज हस्ते, वाटी आपुल्या निज हस्ते, वाटे आपुल्या निज हस्ते, वाटे आपुल्या निज हस्ते, वाटे आपुल्या निज हस्ते. भाग्याचा तो पावे येथे, भाग्याचा तो पावे येथे, वाटी आपुल्या निज हस्ते, आ वाटी आपुल्या निज हस्ते. भाग्याचा तो पावे येथे, भाग्याचा तो पावे येथे, वाटी आपुल्या निज हस्ते, वाटे आपुल्या निज हस्ते, वाटी आपुल्या निज हस्ते, भाग्याचा तो पावे येथे, भाग्याचा तो पावे येथे, भाग्याचा तो पावे येथे. वाटे आपुल्या निज हस्ते, भाग्याचा तो पावे येथे, भाग्याचा तो पावे येथे, भाग्याचा तो पावे येथे.
वाटी आपुल्या निज हस्ते असा मान सन्मान देते आनंद. सगळी कमाई केली, सन्मान कोण दिला? बापाला दिला का नाही? तुमचं तुम्ही सगळं हरकत नाही, त्याचा थोडा त्याला दिला पुन्हा. वाटी आपल्या निज हस्ते, आपल्या हाताने काला प्रसाद परमात्मा वाटू लागले. परमात्मा प्रसाद देणारा प्रसाद देतो पंढरीनाथ, दुसरा नाही. म्हणतो काल्याचा प्रसाद देणं हक्क कोणाला? तर देवाला देणं. काला करण्याचा हक्क कोणाचा? काला करीती संतजन, परमात्मा त्याच्या बरोबर राहतो. सवे त्यांच्या नारायण, वाटी आपुल्या निज हस्ते, आणि भाग्याचा तो पावे येथे. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, अजून काल्याचं महत्त्व सांगू लागा. हे पाय तर ते देणं घेणं नाही म्हणते. काल्याचं खरं सामर्थ्य तुम्हाला माहिती आहे म्हणते. काला किती महत्त्वाचा आहे. धरून चाला, काल्याचा कीर्तनाला येता येता वेळ झाला. कुठं घरीच वेळ झाला. येता येता रस्त्याने तिकडून काला घेऊन लोक येऊ लागले. काला घेऊन जेवण करून येऊ लागले. लोक काला झाला जेवायला असतं ना लोकांना, जेवण करून येऊ लागले. हे गडबडून चालले, राम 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 राम, तुम्ही कुठं चालले म्हणे. म्हणजे काल्याला कुठं आमच्याकडे. अहो तिथं काल्याचं कीर्तन झालं, आता काला करून येऊन आलो आम्ही, यायलो काला घेऊन. अरे बापरे, नाराज तर मनाची भाजी. मग नाराज झालं. मग ते म्हणताय सौर्य नाराज होऊ नका. का यातली एक लाई जर तुम्ही खाल्ली तर तुम्हाला काला काल्याचं पुण्य मिळालं. जर काय झालं, अभंगाच्या तृतीय चरणात सांगू लागले.
लाही सीत लागे हाती लागे, लाही सीत लागे हाती, आ
लाही सीता लागे हाती, लाही सीता लागे
लाही सीत लागे लाही सीत लागे, लाही सीत लागे हाती,
लाही सीता लागे, लाही सीता लागे, लाही सीता लागे हाती.
दोष देखोनी त्या पळती, दोष देखोनी त्या पळती, वाटी आपुल्या निज हाती, वाटी आपुल्या निज हाती.
दोष देखोनिया पळती, दोष देखोनिया पळती, वाटी आपुल्या निजाते, वाटी आपुल्या
निज हाती.
बिचारे धावत पळत येणारे त्यांना काल्याचं कीर्तन झाला म्हणून त्यांनी खिशात हात घातला, हे बघा काला. मग ते म्हणजे चिंता करू नका, एक लाईचं सिद्ध प्रसादन तुम्हाला मिळालं, तुमचे सगळे पाप निवृत्त झाले. म्हणले काय दो लाई शीत लागी हाती, का तोंडात घालायची गरज नाही, लागी हाती लाईचं शीत ते हाताला लागलं तर संपूर्ण पाप तुमचे निवृत्त होतात. मग काय हरकत आहे म्हटले, खुश झाले. लाई शीत लागी हाती, दोष देखून या त्या पळती, वाटी आपले न्यासते देवा अन पा भाग्याचा तो पावी विठाला विठाला.
पाविरीती. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.